नरेंद्र मोदींनी पहिल्यांदा सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा करायचा, हा राष्ट्रीय उत्सव साजरा करायचा जर कोणी सांगितलं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं. म्हणूनच भावांनो, आपल्याला तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आज या मोडनिंब परिसरातील सगळ्या नागरिकांना एक कळकळीची विनंती आहे की भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आपल्याला दुसऱ्यांदा खासदार म्हणून पाठवायचंय आणि त्यांचं समर्थन हे नरेंद्र मोदी साहेबांना लागणार आहे. आपण बघितलं की हा भाग सुद्धा केंद्रातला ऊस पट्ट्याचा हळूहळू भाग तयार झालेला आहे. सिंचन योजना इथं पण राबलेल्या आहेत, पण मोडनिंब वितरकेच्या बाबतीत कायमस्वरूपी हे सिंचन योजनेच्या बाबतीतलं उपेक्षित ही सिंचन योजना राहिलेली आहे की उजनीतून सिनामाडातून पाणी सुटलेलं असतंय, परंतु मोडनिंब वितरिकेला लवकर पाणी मिळत नाही. याकडे सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून व्यासपीठावरच्या मान्यवरांनी सुद्धा या मोडनिंब वितरिकेला जास्तीत जास्त पाणी पोच होण्याची जी भूमिका आहे ही तिथपर्यंत पोहोचताय का नाही हे सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आपण बघितलं गेल्या चार वर्षापूर्वी साखरेला हमीभाव बांधून दिलेला नव्हता, पण या मोदी सरकारने केंद्र शासनाने साखरेला हमीभाव हा बांधून दिला, त्यामुळे एफ आर पी मध्ये सुद्धा आज ऊसाच्या एफ आर पी मध्ये किमतीमध्ये वाढ झालेली आहे. आणि म्हणूनच भावांनो, आज आपण काम करत असताना या मोडलीमधले काही प्रश्न अनुत्तरित आहेत. बऱ्याच वेळा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना या मोडणीमध्ये सुद्धा मी स्वतः असेल, भाजपचे पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून सुद्धा खासदारांच्या इथं व्हिजिट झालेले आहेत. आम्ही खासदार साहेबांना दोन तीन प्रश्न सांगितलेले होते की मोडलिमच्या रेल्वे स्थानकाची उंची वाढवायची होती, त्या अनुषंगाने ते काम पूर्ण झालेलं आहे. रेल्वेच्या जे स्थानक आहे त्याची उंची वाढलेली आहे. आपला रेल्वेच्या थांब्याच्या बाबतीतला एक प्रश्न अनुत्तरित आहे आणि दुसरा रेल्वेचा जो क्रॉस करायचा भुयारी मार्ग आहे तोही आज प्रस्तावित आहे. कारण मी स्वतः बघितलं, खासदार साहेबांनी आज दिल्ली येथे आपल्या मोडनिंब इथल्या रेल्वेच्या भुयारी मार्गाचे जो आराखडा आहे तो प्रत्यक्ष त्यांनी त्यांच्या लेटर पॅडवर आज मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. बाबांनो, केंद्र शासनाने या चांगल्या योजना दिलेल्या आहेत, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र शासनाने सुद्धा काही चांगल्या योजना केलेल्या आहेत. महिला धोरण दोन हजार चोवीस ला आता कालच्या तीन महिन्यापूर्वी मंजूर झालेला आहे. आज आपण बघतो आपले स्त्री किंवा आपली घरातली महिला ही सर्वाधिकाराने पन्नास टक्के महिलेला सुद्धा अधिकार असला पाहिजे, ही भूमिका घेऊन राज्य सरकारने सुद्धा आपल्या सगळ्यांच्या नावासमोर आपल्या आईचं नाव हे आता इथून पुढच्या कालावधीमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे महिलांना संरक्षण देण्याची भूमिका या राज्य शासनाने सुद्धा केलेली आहे. आणि याच पद्धतीनं आज आपण सातत्यानं जी भूमिका आणि विकासाच्या दृष्टीनं या भागामध्ये काम होत आहे, या कामाचा पाठपुरावा सुद्धा आज सगळ्या मंडळींनी करणं गरजेचं आहे. आम्ही बघितलं की शेतकरी संघटनेमध्ये काम करत असताना आदरणीय माजी मंत्री सदाभाऊ खोत साहेबांच्या नेतृत्वाखाली रयत क्रांती संघटनेनं शेतकऱ्यांचे प्रश्न कायमस्वरूपी धसाला लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघितलं बाबांनो, दुधाच्या प्रश्नाच्या बाबतीत सगळ्यांची एकच खतखत आहे की दुधाचा प्रश्न हा अनुत्तरित आहे. आम्ही गेल्या दोन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी महाराष्ट्रभर सदाभाऊंच्या एका आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात दूध आंदोलन केलं आणि दूध आंदोलनाचा परिपाठ असा झाला की दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या समोर आमची बैठक लावण्यात आली. मी आणि स्वतः दीपक भोसले सुद्धा त्या बैठकीला होतो. आम्ही त्या बैठकीमध्ये सांगितलं की दूध संकलन आज जे होत आहे ते खूप कमी भावाने होत आहे. त्यावर काही चर्चा झाल्या आणि खाजगी दूध संकलन केंद्राचे मालक सुद्धा आमच्या समोर होते. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, त्यावेळेस सगळ्या बातम्या झालेल्या आहेत की आम्ही आमची शेतकऱ्यांची बाजू तिथं त्यावेळेस मंत्रिमंडळात सुद्धा मांडलेली होती आणि शासनानं त्यावेळेस निर्णय घेतला की पाच रुपये अनुदान आम्ही जे आज दूध संकलन केंद्र जे दर देतात त्या दराला अनुसरून पाच रुपये वाढीव अनुदान आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे म्हणून. परंतु शासनाने हे पाच रुपये अनुदान देत असताना वेगवेगळ्या नियमांच्या बेड्यामध्ये हे अनुदान अडकलं. भावांनो, हे अनुदान आपल्याला आणखी अद्यापपर्यंत मिळालेलं नाही. आज आपण त्या अनुदानाच्या बाबतीतली जी नियमावली आहे त्या नियमावलीमध्ये बदल करण्याचे काही गोष्टी, काही धोरणांमध्ये बदल करावा ही भूमिका सुद्धा आम्ही आज आचारसंहितेचा कालखंड आहे, आचारसंहिता झाल्यानंतर सुद्धा आम्ही दूध उत्पादक उत्पादकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही हिरारीने भाग घेणार आहोत. याच अनुषंगाने आज ऊसाच्या दराच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की एफ आर पी शासनाने जवळजवळ अडीचशे रुपये चालू वर्षीच्या तेवीस चोवीसच्या गाळपामध्ये जी एकतीसशे पन्नास रुपये एफ आर पी होती ती वाढवून चौतीसशे रुपये येणाऱ्या गाळपाच्या सीझन मध्ये एफ आर पी मध्ये वाढ केलेली आहे. म्हणजे आज ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा चांगले दिवस आलेले आहेत आणि त्याच माध्यमातून आज आपण सगळ्यांनी मिळून या भारतीय जनता पार्टीचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आपण सगळ्यांनी मिळून एक बहुमत मत द्यावं आणि आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय, हे आपल्या विचाराचा खासदार झाला पाहिजे, ही खुणगाठ बांधावी, एवढंच मी या अनुषंगाने सांगतो. आणि भावांनो, जाता जाता एक सांगून जाईल की मोडनिंबकरांना आजपर्यंत पावत्या फाटतात. मोडनिंबकरांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की आज आपण पवित्र आपलं मत देत असताना या मताचं श्रेय सुद्धा आपल्याच या गावातल्या या प्रॉपर मंडळींना मिळालं पाहिजे. आज अशी कंडिशन आहे की मोडलिंबचं मताचं श्रेय सुद्धा आज तुम्ही जरी स्वतःहून काय मत देत असला तरी श्रेयवादाची लढाई बरेच जण घेत आहेत. यासाठी सुद्धा सगळ्या मोडलिंबकरांनी सुद्धा थोडासा विचार करावा आणि या अनुषंगाने आपला आज जे ठाम मत आहे की भारतीय जनता पार्टीला कमळ या चिन्हावर बटन दाबून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आपण सगळ्यांनी मिळून निवडून द्यावं एवढंच आवाहन करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. या.